नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं रेशमाज किचन या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण बनवणार आहोत उत्तर भारतातील झकास अशी रेसिपी दहीवाले छोले. ही रेसिपी करायला जितकी सोपी आहे तेवढीच खायला अप्रतिम आहे, झटपट ही बनते बरं का. चला तर मग फार वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही बरं का. आणि पूर्ण रेसिपी पहा, म्हणजे सगळा व्हिडिओ व्यवस्थित पाहिला की माझ्या रेसिपीसारखी तुमची ही रेसिपी खूप छान होईल. चला तर मग रेसिपीला सुरुवात.
इथे मी मिक्सरचं एक मोठं भांडं घेतलेलं आहे. आता या भांड्यामध्ये 6 चमच इतकं दही घालून घेणार आहे, म्हणजेच काय अर्धी वाटी इतकं दही घालणार आहे. 1 कप छोले होते, रात्रभर भिजवले आणि सकाळी उकडून घेतलेले आहेत. त्यासाठी त्याच कपाने अर्धा कप इतकं दही घ्यायचं, पण दही आंबट नसायला हवं, अगदी ताजं फ्रेश दही हवं, जेणेकरून ते अजिबात आंबट नसेल. आता यामध्ये सुके मसाले आपण ॲड करून घेणार आहोत. इथे आहे 2 टीस्पून इतका छोले मसाला, 2 टीस्पून म्हणजे या टीस्पूनने मी मोजून घेतलेला आहे. अर्ध्या टीस्पूनला कमी जिरा पावडर, गरम मसाला, बेडगी मिरची पावडर 1 टीस्पून. सगळे मसाले यामध्ये ॲड करून घ्यायचे. इथले मसाले तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीनुसार करू शकता. आता दह्याला आणि मसाल्यांना चांगलं 1-2 वेळा फिरवून घ्यायचं मिक्सरला. या पद्धतीने मसाले आणि दही अगदी मिक्स झालं पाहिजे. आता हे बाजूला ठेवून देऊयात. एक टोमॅटो घेतलेला आहे, लालसर रंगाचा टोमॅटो घ्यायचा आणि 1 टीस्पून इतकी अद्रक लसूण ठेचून घेतलेला आहे. टोमॅटो चांगला लालसर रंगाचा यासाठी घ्यायचा जेणेकरून तो तेलात पटकन विरघळेल आणि छान असा मऊसर होईल. इथे 1 कप जे छोले मी घेतले होते म्हणाले ते आहेत अगदी मऊसर असे शिजवून घेतलेले आहेत असे. चला आता फार वेळ न घालवता फोडणी तयार करून घेऊयात. इथं कढई ठेवलेली आहे मी, कढईमध्ये तेल घालायचं आहे. पळी किटलीतली पळी आहे ही, याने 1.5 पळी इतकं तेल ॲड करून घेतलं. फोडणीसाठी तेल चांगलं गरम झाल्यानंतर जिरे घालून घेतले, 2 हिरव्या मिरच्या घालून घेतल्या. हे चांगलं फ्लेवर सुटेपर्यंत तेलात परतवून घेतलं. छोले शिजवताना मी खडे मसाले घातले होते त्यामुळे मी घातलेले नाही आहेत. तुम्ही जर छोले शिजवताना नसतील घातले तर या ठिकाणी घातले तरीही चालतील. आता जो टोमॅटो घेतला होता तो सगळा बारीक कट करून घेतला होता, तो सगळा यामध्ये घालून घ्यायचा आणि चांगला मऊसर होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा. टोमॅटो चांगला परतला गेला की त्याचा कच्चा वास आपल्या भाजीला येणार नाही.
फक्त टोमॅटोच घातलेला आहे मी, कांदा आपण नंतर घालणार आहोत. आता टोमॅटो चांगला मऊसर झाल्यानंतर जे अद्रक लसूण घेतलं होतं ते घालून घ्यायचं आहे. मिनटं चांगलं परतून झाल्यानंतर टोमॅटोने चांगलं तेल रिलीज केलेलं आहे आणि बऱ्यापैकी मऊसरही झाला कीच आपण अद्रक लसूण घालून घ्यायचं आहे, नाहीतर अगोदर घातलं तर टोमॅटोसोबत चांगलं भाजलं जाणार नाही, कारण टोमॅटोही कच्चा असेल आणि अद्रक लसूणही कच्चं राहील. त्यामुळे आता अद्रक लसूण घातल्यानंतरही चांगलं त्याचं तेल सुटेपर्यंत त्यातूनही आपण चांगलं भाजून घेणार आहोत, जेणेकरून दोन्हीचाही वास आपल्या भाजीमध्ये येणार नाही. आता घालायचं आपण दह्यामध्ये जे मसाले आणि दही मिक्सरला फिरवून घेतलं होतं ते सगळं या मिश्रण यामध्ये घालून घ्यायचं. सगळं घालून घेतल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आणि झाकण लावून एक वाफ काढून घ्यायची. किती मस्त असा रंग आलेला आहे ना. रंग यासाठी आलाय की आपण बेडगी मिरची वापरलेली आहे आणि तिखटासाठी हिरव्या मिरच्या वापरल्यात मी. तुम्ही दुसरं कांदा लसूण मसाला वापरला, घरगुती साठवणीचा मसाला वापरला तरीही चालू शकतं. माझ्याकडे मुली खाणार होत्या म्हणून मी तिखटासाठी फक्त हिरव्या 2 मिरच्या आणि बेडगी मिरचीची पावडर वापरलेली आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. हे थोडंसं गॅस बारीक ठेवून थोड्या वेळासाठी झाकण ठेवायच्या अगोदर ही दही परतून घ्यायचं, जेणेकरून ते मसाल्यात फुटलं जाणार नाही. आणि थोडंसं परतून घेतल्यानंतर झाकण ठेवायचं अर्धा मिनिटभरासाठी, चांगलं तेल सुटू द्यायचं त्याला आणि मगच आपण छोले घालायचे आहेत, जेणेकरून दही छोल्याबरोबर फुटलं जाणार नाही. आता एक अर्धा मिनिटभराबरोबर चांगलं झाकण लावून वाफ काढून घेतल्यानंतर मस्त असं तेल दह्यामधून रिलीज झालेलं आहे. असंच आपलं दही आणि सुके मसाले चांगले शिजवून घ्यायचे आहेत. एकदा परत मिक्स करून घ्यायचं आणि याच्यामध्ये जे आपण छोले शिजवून घेतले होते ते सगळे यामध्ये घालून घ्यायचे आहेत. मी छोले शिजवताना एक बटाटाही घातला होता शिजवताना. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्हीही घाला, नसेल आवडत तर फक्त छोले शिजवून घेतले तरीही चालतील. आता सगळं यामध्ये ओतून घेते. आता सगळे छोले यामध्ये घातल्यानंतर फार शिजवायची गरज नाहीये, कारण की आपण छोले अगोदरच शिजवून घेतलेले आहेत. हळद, मीठ, एक बटाटा, 1 कप छोले आणि खडे मसाले घालून हे छोले मी शिजवून घेतलेले आहेत. फ्लेवरसाठी जे खडे मसाले घातले होते ते मी काढून टाकले आणि छोले सगळे यामध्ये घालून घेतलेले आहेत. किती दाटसर कलपणा आलेला आहे आपल्या भाजीला आणि रंगही खूप सुरेख आलेला आहे. चला आता छोले शिजवताना मीठ घातलं होतं त्यामुळे चवीपुरतं थोडंसं मीठ यामध्ये घालून घेतलं सगळं परत एकदा मिक्स करून घ्यायचं आणि झाकण लावून छोले आणि दही मसाले चांगले मिक्स करून घ्यायचे. वरून घालायचा असा स्लाइसमध्ये कट केलेला कांदा, हिरवीगार अशी बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर मिक्स करायचं. झाकण लावून एक मिनिटभरासाठी चांगली वाफ काढून घ्यायची. यामुळे छोल्यामध्ये अतिशय रुचकर असा मसाला मुरला जातो, दहीही त्यामध्ये आतपर्यंत जातं आणि भाजी खायला अप्रतिम अशी टेस्ट देते. एक मिनिटभरानंतर झाकण उघडून दाखवते मी तुम्हाला. अतिशय रुचकर अशी आपली भाजी रेडी झालेली आहे. वरून घातलेला कांदा तुम्हाला वाटेल कच्चा लागेल, परंतु झाकण लावून शिजवल्यामुळे अतिशय भन्नाट अशी चव देतो हा कांदा. एकदा घालून पहा, पुन्हा पुन्हा अशीच भाजी छोलेची तुम्ही कराल, ही माझी गॅरंटी. आता चांगली उकळी काढून अजून तुम्हाला जर घट्टसर हवा असेल तर तुम्ही झाकण लावून अजूनही शिजवू शकता. ही भाजी भातासोबत आणि चपातीसोबत दोन्हीसोबतही खायची होती, म्हणून मी ही थोडी पातळसर ठेवलेली आहे. तुम्हाला घट्ट हवे असेल तर जास्त झाकण ठेवून अजून थोडी शिजवून घेतली भाजी तरीही चालेल. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आता या रेसिपीची पहिली टीप ही आहे की दही अजिबात आंबट नसायला हवं आणि दह्याबरोबर मसाले मिक्सरला फिरवताना एकदम स्पीडमध्ये फिरवायचे नाहीत. बंद चालू बंद चालू करत मसाले छान आणि दही फिरवून घ्यायचं आहे. चला आता राईस प्लेटिंग करून दाखवते तुम्हाला. असा मोकळा सुटसुटीत राईस हवा या छोलेबरोबर खायला. अतिशय अप्रतिम अशी टेस्ट देतो हा राईस. एका बाजूला असा राईस वाढून घ्यायचा आणि एका बाजूला आपले छोले. अतिशय उत्कृष्ट असा बेत आहे, झटपट होतोही आणि खायला अगदी 15 मिनिटात रेडी होणारा हा बेत आहे. आता इथे छोले वाढून दाखवते. अतिशय कमी मसाल्यामध्ये अतिशय कमी तेल वापरून केलेले हे छोले अतिशय सुंदर अशी चव देऊन जातात. जे लोक डाएट करतात त्यांनीही एका वेळच्या जेवणात असा एक वाटी राईस आणि एक वाटी छोले घेतले तर प्रोटीनची कमतरताही होणार नाही. मध्ये असा स्लाइस करून घेतलेला कांदा, वरून भुरभुरलेली कोथिंबीर हिरवीगार अशी कट करून घेतलेली काकडी, अतिशय उत्कृष्ट असं दुपारचं जेवण होतं. तर या मंडळी सगळ्यांनी जेवायला आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगायलाही विसरू नका. या थंडीत असे गरमागरम छोले नक्की करून पहा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय. स्वस्त खा आणि मस्त रहा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. Please please.